MeshRashi नवीन अध्याय सुरू, कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत मेष राशीविषयी. जे लोक मेष राशींचे आहेत त्यांच्या आयुष्यातील जुने कर्म संपून एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. होय, हा काळ तुमच्यासाठी बदल घडवणारा ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत प्रवासाला. MeshRashi हा अग्नितत्वाचा राशीचक्रातील पहिली रास आहे. नेहमी पुढे जाण्याची, नेतृत्व घेण्याची आणि संघर्षांना सामोरे जाण्याची ताकद ही मेष राशींच्या लोकात असते. पण गेल्या काही काळात तुम्हाला जाणवत होतं जणू तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळत नाहीये. कितीही कष्ट घेतले तरी शेवटच्या क्षणी काहीतरी अडथळे निर्माण होत होते. पण आता काळ बदलतोय. तुमच्या जीवनातील जुन्या कर्माचा हिशोब संपत चाललाय. ज्यांनी तुम्हाला मागे खेचलं, त्रास दिला किंवा मनाने खचवलं, त्या गोष्टी आता हळूहळू दूर होणार आहेत. नवीन ऊर्जेची, सकारात्मक विचारांची आणि चांगल्या संधींची लाट तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. हेच खरा नवीन अध्याय आहे, जिथे मागच्या चुका संपून नव्या मार्गाचा प्रारंभ होईल. विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल. मेष राशींचे लोक नेहमीच धाडसी असतात, पण अलीकडच्या काळात तुमची धाडस करण्याची वृत्तीही कमी झाली आहे. सतत अपयश आणि तणावामुळे आत्मविश्वास डळमळीत झाला होता. आता मात्र ग्रहांची स्थिती बदलली आहे. या काळात तुम्हाला तुमच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवता येईल. जे निर्णय तुम्ही टाळत होता ते आता योग्य वेळ आल्यामुळे यशस्वी होतील. जुन्या कर्मामुळे आलेल्या अडचणी हा एक प्रकारे जीवनाचा धडा होता. त्या अडचणींमुळे तुम्ही संयम, धैर्य आणि वास्तव स्वीकारण्याची कला शिकला. आता हळूहळू त्या अडचणी संपणार आहेत. जीवनात मिळालेल्या या धड्यांना उपयोग करून तुम्ही भविष्यात आणखी मजबूत बनणार आहात. हा अध्याय म्हणजे फक्त बदल नाही, तर आयुष्याला नवी दिशा देणारा हा काळ आहे. या काळात मेष राशींच्या लोकांसाठी आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. जुनी कर्ज, थकबाकी किंवा आर्थिक अडचणी यामधून सुटका मिळेल. अचानक आलेल्या संधीमुळे आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग उघडतील. ज्या लोकांना नोकरीमध्ये स्थैर्य नव्हतं त्यांना चांगल्या पदावर जाण्याची संधी मिळेल. हा काळ खऱ्या अर्थाने धनलाभ आणि समृद्धीचा आहे. मेष राशींसाठी हा काळ प्रेमसंबंधातही नवा अध्याय घेऊन येणार आहे. जुने गैरसमज, भांडणं आणि कटुता मागे सोडून नवीन नातं फुलणार आहे. काहींना आयुष्यात खरा जोडीदार मिळेल. आधीच नात्यात असलेल्यांना आपलं प्रेम अधिक घट्ट होण्याची संधी मिळेल.
हे नातं आध्यात्मिक पातळीवर मजबूत होणार आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही आता सुधारणा दिसून येईल. जे लोक दीर्घकाळ आजारपणाने त्रस्त होते त्यांना हळूहळू बरे होण्याची प्रक्रिया सुरू होईल. मानसिक तणाव कमी होऊन शांतीचा अनुभव येईल. शरीराला ऊर्जेची नवी ताकद मिळेल. ध्यान, योग आणि सकारात्मक बदल यामुळे जीवन अधिक सुंदर होईल. मेष राशींचे लोक स्वभावाने लीडर असतात. या काळात तुमच्या नेतृत्व गुणांचा वापर करून तुम्ही मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडू शकाल. नोकरी असो वा व्यवसाय, लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुमचं मार्गदर्शन स्वीकारतील. तुमच्या बोलण्याला वजन येईल. तुमच्या कल्पना अंमलात आणल्या जातील. गेल्या काही काळात घरगुती वातावरणात तणाव जाणवत होता. कधी कधी आप्तेष्टांशी वाद झाले, घरात शांती भंगली. पण आता त्या तणावाच्या जागी शांतता आणि प्रेमाचं वातावरण निर्माण होईल. घरातील संबंध पुन्हा दृढ होतील. कुटुंबांसोबतचे क्षण अधिक आनंददायी ठरतील. जुन्या मैत्र्या आणि ओळखी आता पुन्हा नव्याने उजळतील. ज्या लोकांशी संपर्क तुटला होता ते पुन्हा तुमच्या आयुष्यात येतील, पण यावेळी नाती अधिक प्रामाणिक आणि दृढ होतील. हा काळ नुसता जुने संबंध परत मिळवण्याचा नाही, तर लोकांना नव्या भेटण्याचाही आहे. तुमच्या आयुष्यातील अंधार आता संपतोय. जे लोक तुमच्या पाठीमागे कटकारस्थान करत होते ते हळूहळू दूर होणार आहेत. सत्य आणि प्रामाणिकतेच्या मार्गावर चालल्यामुळे तुमची प्रतिमा उजळणार आहे. लोकांचा विश्वास परत मिळेल आणि समाजात तुमचं नाव उंचावेल. मेष राशीचे लोक मेहनती असतात, पण कधी कधी अधीरपणा त्यांचं नुकसान करतो. या काळात मात्र तुम्हाला संयम शिकायला मिळालाय. आता जे काही कराल ते नीट विचार करून योग्य वेळी कराल. हाच बदल तुमच्या यशाचं गमक ठरणार आहे. शिक्षण, परदेश प्रवास किंवा नोकरीसाठी संधी या काळात अधिक मिळतील. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेत अडचणी येत होत्या त्यांना आता यश मिळेल. जे परदेशी स्थायिक होण्याचा विचार करत आहेत त्यांना योग्य संधी मिळतील. हा काळ विस्ताराचा आणि प्रगतीचा आहे. तुमच्या आयुष्यात अचानक घडणारे चमत्कारिक बदल तुम्हाला थक्क करून सोडतील, जे तुम्ही स्वप्नातही विचार केला नव्हता ते घडताना दिसेल. हा काळ तुम्हाला देवावर विश्वास ठेवायला शिकवणार आहे. कर्म संपलं म्हणजे आता केवळ फळ मिळण्याचा काळ हा सुरू झाला आहे. विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला मात्र विसरू नका. मेष राशींच्या लोकांसाठी अध्यात्माकडे वळण्याचाही हा काळ आहे. प्रार्थना, ध्यान आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनाला शांती देईल. तुम्हाला जाणवेल की खऱ्या अर्थाने आयुष्य फक्त भौतिक गोष्टींवर नाही तर आत्मिक शांतीवर टिकवलेलं आहे.
तुमच्या जीवनातील हा अध्याय प्रेरणादायी असेल. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांना तुमचं यश उत्तर देईल. तुमच्या मेहनतीचा आणि संयमाचा फळ तुम्हाला सर्वांसमोर मिळणार आहे. हा काळ खऱ्या अर्थाने विजयाचा आहे. मेष राशीचे लोक नेहमी समाजात बदल घडवतात. आता तुमच्या कामांमुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल. लोक तुमच्याकडे आदर्श म्हणून पाहतील. तुमच्या जीवनातील हा बदल फक्त तुमच्यासाठी नाही तर इतरांसाठीही प्रकाशाचा किरण ठरणार आहे. नवीन अध्याय म्हणजे केवळ बदल नाही तर नव्या संधीचा हा खजिना आहे. या काळात तुम्हाला तुमचं खरं ध्येय सापडेल. आयुष्याच्या प्रवासात तुम्ही योग्य मार्गावर आहात याची खात्री पटेल. हीच ती वेळ आहे जिथे तुम्ही स्वतःला ओळखाल. या प्रवासात तुमच्यासोबत देवाची कृपा आहे. जे काही होईल ते तुमच्या चांगल्यासाठीच होईल. तुम्हाला कळेल की मागच्या अडचणी या फक्त तयारी होत्या. खरी कहाणी तर आत्ता सुरू झाली आहे. तुमचं आयुष्य नवा रंग, नवा आकार देणार आहे. तर मेष राशींच्या लोकांसाठी हा काळ म्हणजे खऱ्या अर्थाने नवीन जन्म आहे. जुन्या सगळ्या अडचणी, दुःख आणि कर्म संपलंय. आता फक्त आनंद, यश आणि सावधान समाधान तुमचं स्वागत करायला तयार आहे. विश्वास ठेवा आणि हा अध्याय तुमचं आयुष्य अधिक सुंदर बनवेल. तर ही होती माहिती मेष राशींच्या जीवनात नवीन अध्याय सुरू, कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार या विशेष विषयावर. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर फ्रेंड्स, भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.